लॅमरोड ६ नंबर नाका येथील श्री शैनेश्वर महाराज मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर रोजी सकाळी श्री शैनेश्वर उत्सव समिती व मंडळाच्या वतीने सालाबादाप्रमाणे याही वर्षी शनी महाराजांचे जलाभिषेक करून चांदीचे आभूषण चढवण्यात आले. तसेच सायंकाळी मामा भाच्यांच्या हस्ते सत्यनारायण पूजन करत मान्यवरांच्या हस्ते महाआरती करून भाविकांसाठी महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. त्याचप्रमाणे अन्नदानासाठी पंचक्रोशीतील सर्व क्षेत्रातील ज्ञात अज्ञात शनिभक्तांनी सामग्री व रोख स्वरूपात देणगी देऊन सहकार्य केले. मागील 13 वर्षांपासून सुरुवात करण्यात आलेल्या महाप्रसादाची परंपरा कायम असून यावर्षी देखील तब्बल 5000 भाविकांच्या महाप्रसादाचे आयोजन मंडळाकडून करण्यात आले होते. लहान मोठ्यापासून हजारो भाविकांनी दर्शन घेत भक्तिमय वातावरणात प्रसादाचा लाभ घेतलाय. यावेळी श्री शनीश्वर महाराज उत्सव समन्वय समितीचे कार्यकारी समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते.
श्री शैनेश्वर महाराज उत्सव समितीच्या वतीनं गेल्या 31 वर्षापासून शैनेश्वर मित्र मंडळाच्या वतीनं या शनी महाराजांच्या मंदिराचा वर्धापन दिन उत्साहात साजरा होत असतो. त्याची तारीख दरवर्षी 12 डिसेंबर असते आणि हा जो महाप्रसादाचा प्रवास आहे हा 31व्या वर्षापर्यंत जवळजवळ 5,500 ते 6,000 पत्रावळीपर्यंत गेलेला आहे. यात सर्वच क्षेत्रातील ज्ञात अज्ञात देणगीदार रोख स्वरूपात असतील किंवा वस्तू स्वरूपात असतील आम्हाला मदत करत असतात आणि सर्वच क्षेत्रातील मान्यवर इथं येऊन आम्हाला मार्गदर्शन करत असतात. तर ही 31 वर्षाची वैभवशाली परंपरा जी आहे ती आम्हाला सगळ्यांच्या मार्गदर्शनातून मिळते आणि आमच्या मंडळाच्या वतीने सुद्धा अगदी नवीनला नवीन कार्यकर्ता जरी असेल तर सर्वांचं ऐकून त्या पद्धतीचा हा कार्यक्रम साजरा करत असतो आणि सगळ्यांचं याला शनी मंदिराच्या परिसरातील सर्वच भाविकांचं याला उत्तरोत्तर सहकार्य लाभत असतं आणि सर्वजण याचा महाप्रसादाचा लाभ घेत असतात. धन्यवाद.
शैनेश्वर उत्सव समिती आयोजित भव्य महाप्रसाद वर्ष 31वं. सकाळी आज उत्सव समितीकडनं शनेश्वराला महाअभिषेक, नंतर 5 वाजेला सत्यनारायण पूजा आणि आता महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा महाप्रसादाचा कार्यक्रम 500 पत्रवाळीपासून चालू झाला. आज 31व्या वर्षी 5,500 ते 6,000 भाविक इथं आज जेवण करून जात आहे आणि आम्हाला परिसरातील सर्व नागरिकांचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल मंडळाच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. आणि इथून पुढेही भाविक आम्हाला असेच साथ देतील आणि हा कार्यक्रम उत्तरोत्तर वाढत जाईल आणि वाढवण्यासाठी मंडळाचे सर्व कार्यकर्ते कायम प्रयत्नशील राहतील एवढंच सांगतो आणि सर्वांना
शैनेश्वर महाराज की
जय.
31 वर्ष या शनेश्वर मित्र मंडळातर्फे हा कार्यक्रम 31 वर्षापासून आयोजित करण्यात येत आहे. या कार्यक्रमाच्या प्रित्यर्थ की सर्व भाविक, या परिसरातील सर्व भाविक इथे येतात. त्यानंतर गुण्या गोविंदाने इथे यथेच्छ अशा प्रकारचा महाप्रसाद सेवन करतात. त्यानंतर गरीब असो, श्रीमंत असो, कोणत्याही प्रकारचा जातीचा असेल, धर्माचा असेल, कोणत्याही प्रकारचा इथे भेदभाव केला जात नाही आणि प्रत्येक जण हिरिरीने इथे येऊन आणि आपला महाप्रसाद भक्षण करत असतात. आमचे जे सदस्य आहेत हे न बोलवता सुद्धा इथे येतात आणि आपलं काम करतात. कोणी कोणाला सांगत नाही, जो तो आपापल्या परीने काम करतो आणि या कार्यक्रमाची पूर्ण सांगता होईपर्यंत ते येथेच इथं राहत असतात आणि कार्यक्रमाची एक प्रकारचं गोडी निर्माण करण्याचं महत्वाचं कार्य इथं आमचे जे सदस्य मंडळ आहे ते करत असतात. धन्यवाद.